नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता येत्या सात दिवसांमध्ये संपूर्ण राज्यात पावसाचा जोर होणार शंभर टक्के कमी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता येत्या सात दिवसांमध्ये संपूर्ण राज्यात शंभर टक्के कमी होणार पावसाचा जोर. मग येत्या सात दिवसांमध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे त्या सात दिवसांमध्ये आता संपूर्ण राज्यात पावसाचा जोर होणार शंभर टक्के कमी. अशा परिस्थितीमध्ये हा कमी होणारा पाऊस चिंतेची बाब तर नाही ना? हा ऑगस्ट महिन्यातील मोठ्या खंडाकडे तर निर्देशित करत नाही ना? अखेर सात दिवसात पाऊस पडला नाही तर मग पुन्हा एकदा जोरदार पावसासाठी किती काळ वाट पाहावी लागणार? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता येत्या सात दिवसांमध्ये संपूर्ण राज्यात पावसाचा जोर शंभर टक्के होणार कमी. पण असं काय घडलं आहे की ज्यामुळे त्या सात दिवसांमध्ये आता संपूर्ण राज्यात पावसाचा जोर होणार शंभर टक्के कमी? आणि हा कमी होणारा पाऊस काय चिंतेची बाब आहे? आपल्या राज्यामध्ये पाऊस पुन्हा एकदा री एंट्री कधी करणार? आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर पुन्हा एकदा धोधो पाऊस कधी कोसळणार?
या प्रश्नांचंही आज उत्तर जाणून घेऊया. सर्वात प्रथम एक गोष्ट लक्षात ठेवा की सध्या जो कमी दाबाचा पट्टा होता तो राजस्थानकडे या ठिकाणी सरकला आहे. त्यामुळे उत्तर भारत, उत्तर पूर्व भारत आणि पूर्व भारत या असणाऱ्या तीन विभागामध्ये पाऊस वाढणार आहे. जर आपण आपल्या राज्याचा विचार केला तर पुढच्या सात दिवसामध्ये राज्यात सगळीकडे पावसाचा जोर या ठिकाणी शंभर टक्के कमी होताना दिसणार आहे. पुढील सात दिवसांमध्ये फक्त कोकण, पूर्व विदर्भ, उत्तर महाराष्ट्रातील काही भाग आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्याचा एरिया इथं आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसू शकतो. इतर राज्याचा विचार केला म्हणजे राज्यातील इतर भागाचा विचार केला तर इथं सूर्यप्रकाश राहणार आहे आणि इथं पाऊस पडण्याची शक्यता अजिबात नाही. हां, स्थानिक परिस्थितीनुसार जर थोडा बहुत पाऊस हा कुठं कुठं पडला तर हे अपवादात्मक असणार आहे. हे झालं पहिलं. त्यानंतर दुसरा आता तुमचा सवाल होता की तुमचं म्हणणं होतं ठीक आहे सर, पाऊस तर सात दिवस नाही पडणार, पण त्याच्या पुढे काय, पाऊस कधी पडणार? तर लक्षात घ्या, पंधरा ऑगस्ट नंतर कमी दाबाचा पट्टा मध्य भारतात निर्माण होणार आहे आणि पंधरा ऑगस्ट नंतर कमी दाबाचा जो पट्टा आहे तो बंगालच्या उपसागरात सुद्धा निर्माण होणार आहे. त्यामुळं आपल्याला काय होणार आहे मित्रांनो, पंधरा ऑगस्ट नंतर वातावरणात बदल दिसणार आहे आणि यानुसार जोरदार ते अतिजोरदार पाऊस पुन्हा एकदा राज्यात पडणार आहे. त्यामुळं आपण या सात दिवसामध्ये उघडीप मिळाली तर शेतातील कामं करून घ्या, खुरपण निंदन करून घ्या आणि राहिली असेल फवारणी वगैरे ते करा, खताचा एखादा डोस देऊन टाका. त्यामुळं आपलं काम पण होईल आणि जेव्हा पाऊस पुन्हा पडेल त्यावेळेस जास्त काम करण्याची आवश्यकता आपणास पडणार नाही. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती. हा होता जबरदस्त व्हिडिओ की ज्याच्यामध्ये आपण बघितलं की पावसाचा अंदाज काय आहे पुढच्या सात दिवसाचा, की पाऊस का कमी पडणार आणि पुन्हा एकदा पाऊस कधी सुरू होणार आहे. हा व्हिडिओ, ही माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.